कोपरगाव येथील माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांचे नातू आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे हे नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये उतरत असून आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते नाशिकला रवाना झालेत. यापूर्वी विवेक कोल्हे यांनी शंकररावजी कोल्हे यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करीत श्रीमती सिंधुताई उर्फ माई कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. याचबरोबर याप्रसंगी रेणुका कोल्हे यांनी त्यांचं औक्षण केलं. यावेळी समस्त कोल्हे परिवारातील थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले की अनेक शिक्षकांसह शिक्षक संघटनांनी आग्रह केल्यानं आपण उमेदवारी करण्याचा निर्णय घेतलाय. शिक्षकांचे अनेक प्रश्न असून सकारात्मक राजकारणाच्या हेतूनं मी या निवडणुकीत आता उतरत असल्याचं विवेक कोल्हे यांनी सांगितलं. राजकीय जोडे बाजूला ठेवून मी या निवडणुकीकडे बघत असल्याचं सांगत कार्यक्षेत्र मोठं असल्यानं पक्षाच्या पलीकडे जाऊन मी याकडे बघत असल्याचं सांगितलं. राजकीय स्वार्थ ठेवून कोल्हे कुटुंबियांना कधीही काम केलं नाही असं सांगतानाच विधानसभा आणि विधान परिषद या दोन वेगवेगळ्या निवडणुका असल्याचंही सुतोवाच त्यांनी केलं.
म्हणण्यापेक्षा अनेक शिक्षकांचं संघटनेचं त्या ठिकाणी आग्रह झाला की आपल्यासारख्या एका युवकांनी, उच्च शिक्षित युवकांनी या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं. अनेक प्रश्न वर्षानुवर्ष आपले प्रलंबित आहेत आणि त्यांना कुठंतरी आणि मलाही कुठंतरी वाटलं की एक सकारात्मक राजकारण या दृष्टिकोनातून आपल्याला करता येईल. अनेक प्रश्न, खरं तर शिक्षक एक महत्त्वाचा घटक आहे समाजाचा, राष्ट्र निर्माण करण्यामध्ये शिक्षकांचं मोठं योगदान आहे आणि एका अशा सकारात्मक राजकारणाच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघतोय आणि म्हणून या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरायचा निर्णय सगळ्यांच्या आग्रहाखातीर मी या निमित्ताने घेत आहे. मुळात विधान परिषदेची तयारी किंवा विधानसभेची तयारी असं कधीच नव्हतं. राजकारण हे समाजकारणाचं माध्यम म्हणून आम्ही बघत असतो आणि निवडणुका जरी नसल्या तरी सातत्याने समाजसेवा किंवा समाजाचं कार्य, सेवा हाच धर्म समजून आम्ही अहोरात्र गेल्या अनेक पिढ्यांपासून करत आलेलो आहे आणि तेच ह्याही मागचा हेतू तोच आहे.
तुमचं कुटुंब?
नाही, भाजप उमेदवारी देऊ किंवा इतर कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली तरी मात्र आमचा निश्चय झालेला आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपण उतरायचं. पाच जिल्ह्याचा हा मोठा मतदारसंघ आहे, चोपन्न तालुके, आठ खासदारकीचे कार्यक्षेत्र या जिल्ह्यामध्ये आता आणि अशा या व्यापक याच्यामध्ये जवळपास सत्तर हजार शिक्षकांचं मतदान आहे आणि म्हणून संबंध, वैयक्तिक संबंध आणि त्याचप्रमाणे पक्षीय पक्षाच्या पलीकडे जाऊन या निवडणुकीकडे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि आम्ही तशाच पद्धतीने या निवडणुकीकडे बघतोय.
राजेंद्र विखे पाटील निवडणुकीला इच्छुक आहे हे आपल्याच माध्यमातून मला कळलं, पण व्यक्तिशः राजू तात्यांना मी ओळखतो, अनेकदा त्यांचं मार्गदर्शन मला होत असतं. मला वाटत नाही की तात्या या निवडणुकीमध्ये येतील आणि तसं आल्यावर मग त्या पद्धतीने पुढं बघू. या क्षणाला मी सांगू शकत नाही, कारण अशा कुठल्याही आमची चर्चा त्या पद्धतीची झालेली नाही. परंतु निश्चितच सत्यजित तांबे असतील, डॉक्टर सुधीर तांबे असतील, यांनी पदवीधरमध्ये किंवा हाच कार्यक्षेत्र पाचही जिल्ह्यांचा येतो आणि एक त्याला म्हणतो प्रमाण उंची जी काय डॉक्टर तांबेंनी नक्कीच तो त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची माझी राजकीय स्वार्थासाठी कुठलेही निर्णय आम्ही घेत नाही. आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे पाच जिल्ह्यांचा कार्यक्षेत्र आहे आणि निश्चितपणाने एक कोटी साठ लाखाहून अधिक जनरलचं मतदान आहे आणि त्यामध्ये या साठ सत्तर हजार शिक्षकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आव्हानाच्या दृष्टीने कोपरगाव आजही कोणी जरी उभं राहिलं तरी आम्ही त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता ठेवतो. परंतु एक कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स, सकारात्मक पॉलिटिक्स, आज जर आपले हे दलदलीचं सगळं राजकारण पाहिलं तर त्यामध्ये निश्चितपणाने असं वाटतं की शिक्षक हा देशाच्या राष्ट्राच्या जडणघडणामध्ये महत्त्वाचा घटक आहे आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या प्रश्नाविरहित समाजाचे प्रश्न सोडवण्याचं एक चांगलं माध्यम आहे. मी अनेकदा सांगतो की पंच्याहत्तर वर्ष आपल्याला झाले स्वातंत्र्याला आणि शेजारच्याही देशाला झाले, परंतु आज आपला देश पाच महासत्तेमध्ये आपला देश चाललेला आहे, महासत्तेच्या दिशेने. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने फरक जर बघितला, राज्यकर्ते, सीमेवरतील सैनिक, शेतकरी सगळे जरी आले तर कुठं ना कुठं ही सगळीच मंडळी एकेकाळी शिक्षकांचे विद्यार्थी होते आणि म्हणून त्या त्या वेळेसच्या शिक्षकांनी त्यांचं त्यांचं योगदान दिल्यामुळे हा राष्ट्र घडलेला आहे. परंतु दुर्दैवाने अनेक वर्षांपासून शिक्षकांकडे दुर्लक्षित होत आहे, त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्षित होत आहे. सीमा आपण सुरक्षित करू शकतो, पण सीमा अंतर्गत, देश अंतर्गत जर आपल्याला शांतता प्रस्थापित करायची असेल किंवा विकासाची घोडदौड चालू ठेवायची असेल तर शिक्षकांना मुख्य प्रवाहात आणून शिक्षकांना एक वेगळा दर्जा देऊन खरं तर शिक्षकांचा सन्मान देखील वाढवणं गरजेचं, काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीने आम्ही या निवडणुकीमध्ये उतरायचं ठरवले. मधून उच्च शिक्षित हे सगळे शिक्षक असतात आणि समाजाचे प्रतिबिंब म्हणून ह्यांच्यातून एक कोणीतरी प्रतिनिधी आपण निवडून दिला पाहिजे. त्याला शिक्षणाची आट नाही, त्याला शिक्षकच पाहिजे अशी आट नाही कायद्याने, आणि म्हणून त्यांच्यातून कोणतरी येऊन एक समाजाचा प्रश्न सोडवण्याकरता सभागृहात जातील. परंतु दुर्दैवाने त्यांचेच प्रश्न इतके उपस्थित झालेले आहे शिक्षकांचे अनेक असतील, जुनी पेन्शन योजना असतील, शालेबाह्य कामं असतील किंवा एडेड अनएडेड अनेक अंशतः अनुदान असतील, खूप विषय या निमित्ताने आहे. आर टीचे पैसे वर्षानुवर्षे येत नाही, त्याच्यामुळे त्यांचे पगार होत नाही. टेक्निकलमध्ये देखील स्कॉलरशिप तीन तीन वर्ष येत नाही, त्याच्यामुळे शिक्षकांवर परिणाम होतोय. पर्यायाने त्यांच्या जे काय ज्ञानदानाचं पवित्र काम करताय त्याच्यावर परिणाम होतोय आणि पर्यायाने आपली घडणारी पिढी त्या ठिकाणी घडत नाही पाहिजे तशी, म्हणून आम्ही खरं तर या निवडणुकीकडं बघतो आहे.
लोकसभेच्या वेळी अनेक नेते काय नेमकी चर्चा?
नाही, शब्द घेऊन किंवा शब्दांवर काम करणाऱ्यांपैकी आमचं कुटुंब नाही. आपल्याला ज्ञात असेल की एकोणीसशे बहात्तर पासून स्वर्गीय शंकररावजी कोल्हे स्वपक्षाविरोधात अनेक आंदोलन केलेले आहे. इश्यू बेस्ड पॉलिटिक्स किंवा विषयानुरूप राजकारण करणारे आम्ही मंडळी आहोत. अनेकदा मागच्या महिन्यात देखील मी सरकारच्या विरोधात अन्याय झाला तर आवाज उठवला. या देशामध्ये पॉलिसी मेकिंग, धोरणात्मक निर्णय या सभागृहात घेतले जातात. देशाच्या शेतकऱ्यांवर आजपर्यंत इतिहासामध्ये आरबीआयवर कोणीच मोर्चा नेला नाही, तो कोल्हे साहेबांनी नेला आणि देशातील शेतकऱ्यांचं एक ते दोन टक्के व्याजदर त्या ठिकाणी कमी झाले. आपले मी मीटर मोटरचे मीटर पद्धतीने होते, मीटर फेको आंदोलन आपल्या गोदावरी नदीत झाले आणि संबंध महाराष्ट्राचे हॉर्स पॉवर पद्धत त्या ठिकाणी अंमलात आली. खंडकारी शेतकऱ्यांसाठी तीन महिने ते जेलमध्ये राहिले. म्हणजे कुठलाही राजकीय स्वार्थ न ठेवता समाजकारणच डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आम्ही सगळ्यांनीच काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तोच हेतू, त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत.
ओके.
मागील काळात कोल्हे यांनी विखे पाटलांना विरोध करत विविध निवडणुकांमध्ये सहभाग घेतला होता. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या विविध नेत्यांनी कोल्हे कुटुंबियांची भेट घेत त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कोल्हे कुटुंबियांना देखील प्रामाणिकपणे महायुतीचं काम केलंय. त्यानंतर आता विवेक कोल्हे अपक्ष निवडणुकीत उतरत असून यामागे महायुतीच्या नेत्यांचा हात आहे का हे येत्या काळातच स्पष्ट होणार आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.